आपल्या मनाला सुद्धा तेवढाच व्यायाम देणं खूप गरजेचं आहे. म्हणजे आता जसं मंगल मॅडमची जी साधना आहे, एकतीस वर्षापासून ते मेहनत घेत आहेत. जसं अनिल पाटील सरांनी त्यांचा प्र म्हणजे त्यांचा परिचय देताना सांगितलं की स्वतःच्या नोकरीतून त्यांनी व्ही आर एस घेतली. तुम्ही आता अनिल सर आपला एक ग्रुप तयार करा आणि म्हणजे मॅडमचा परिचय सुद्धा त्यांना टाका, म्हणजे मॅडमची किती मेहनत आहे यामागे हे आपल्याला लक्षात येईल. म्हणजे पुण्याहून त्या इथं येतात, राहतात आणि आपल्या मार्गदर्शन करण्यासाठी सकाळी आठ वाजेपासून रेडी असतात. म्हणजे खरंच हे त्यांच्या मागं जी एक ऊर्जास्थान आहे, मला असं वाटतं ही ऊर्जा केवळ त्या जी चळवळ उभी केली आहे त्यांनी खरोखरच खूप छान चळवळ आहे. तर त्याबद्दल मी आपल्या तालुक्याच्या वतीनं सर्वांनी एकदा टाळ्या वाजवून या पूर्ण टीमचं या ठिकाणी आपण जामनेर नगरीमध्ये आपण स्वागत करूया. दोन दिवस ते आपल्या सहवासात राहणार आहेत. मित्रांनो, त्यांच्या ज्या चांगल्या कल्पना आहेत आपण या ठिकाणी घ्यायच्या आहेत. मी अधिक वेळ घेणार नाही, यासाठी बोलणारे वक्तेसुद्धा भरपूर आहेत, परंतु आपल्याला कार्यक्रमाची वेळसुद्धा पुढच्या कार्यक्रमाची वेळ भरपूर आहे, त्यामुळे मी अधिक न बोलता फक्त एवढंच सांगू इच्छितो की आपण या ठिकाणी जे ट्रेनिंग सेशन आपलं होणार आहे याचा फायदा आपल्या तळागाळातील विद्यार्थ्यांना करून देणार आणि विद्यार्थ्यांचं वैयक्तिक शारीरिक मानसिक आरोग्य आणि त्याच पद्धतीनं आपलं आणि आपल्या कुटुंबाचं शारीरिक मानसिक आरोग्य कशा पद्धतीने उंचावेल यासाठी आपण यातून बोध घेणार अशी अपेक्षा बाळगतो आणि माझं मनोगत.